नमस्कार, आपण पाहणार आहोत संत एकनाथ यांचा हरिपाठ. अभंग क्रमांक एक. हरीची या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप. हरिरूप झाले जाणीव हरपले, मी तूपणा गेले हरीचे ठाई. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. अभंग क्रमांक दोन. हरी बोला हरी बोला नातरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. नको अभिमान नको नको मान, सोडी मी तूपण तोची सुखी. सुखी त्याने व्हावे जगा निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी. मार्ग जया कळे भावभक्ती बळे, जगाची ये मेळे न दिसती. जनी वनी प्रत्यक्ष लोचनी, एका जनार्दनी ओळखिले. अभंग क्रमांक तीन. ओळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धीसहित. सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय. काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. एका जनार्दनी नाही यातायाती, सुखाची विश्रांती हरी संगे. अभंग क्रमांक चार. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव, तयाविन ठाव रीता कोठे. वैष्णवाचे गुह्य मोक्षाचा एकांत, अनंतासी अंत पाहता नाही. आदी मध्य अवघा हरी एक, ऐकाचे अनेक हरी करी. ऐकेकार झाले जीव दोन्ही तिन्ही, एका जनार्दनी ऐसे केले. अभंग क्रमांक पाच. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जिव्हा काळ सर्प आहे. वाचा नव्हे लांब जळो त्याचे जिने, यातना भोगणे यमपुरी. हरिविन कोणी नाही सोडविता, पुत्र बंधू कांता संपत्तीचे. अंतकाळी कोणी नाही बा सांगाती, साधूचे संगती हरी जोडे. कोटी कुळे तारी हरी अक्षरे दोन्ही, ऐका जनार्दनी पाठ केली. अभंग क्रमांक सहा. धन्य माय व्याली सुकृतांचे फळ, फळ निर्फळ हरिविन. वेदांताचे बीज हरी हरी अक्षरे, पवित्र सोपारे हेची एक. योग याग व्रत नेम दान धर्म, न लगे साधन जपता हरी. साधनांचे सार नाममुखी गाता, हरी हरी म्हणता कार्यसिद्धी. नित्यमुक्त तोची ऐक ब्रह्मज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला.
अभंग क्रमांक सात. बहुता सुकृते नरदेह लाधला, भक्तिविन गेला अधोगती. पापभाग्य कैसे न सरेची कर्म, न कळेची वर्म अरे मूढा. अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय. राव रंक होका उंच नीच याती, भक्तिविन माती मुखी त्याच्या. ऐका जनार्दनी हरी हरी म्हणता, मुक्ती सायुज्यता पाठी लागे. अभंग क्रमांक आठ. हरिनामामृत सेवी सावकाश, मोक्ष त्याचे भूस दृष्टीपुढे. नित्य नामघोष जयाचे मंदिरी, तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. वाराणसी तीर्थक्षेत्रा नाश आहे, अविनाशासी पाहे नाश कैचा. ऐका तासा माझी कोटी वेळा सृष्टी, होती जाती दृष्टी पाहे तोची. एका जनार्दनी ऐसे किती झाले, हरिनाम सेविले तोची एक. अभंग क्रमांक नऊ. भक्तिविन पशु कशासी वाढला, सटवीने नेला कैसा नाही. काय माय गेली होती भूतापासी, हरी न ये मुखासी अरे मूढा. पातके करिता पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू. अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तेथे तुजला. एका जनार्दनी सांगताहे तोंदे, आहा वाचा रडे बोलतांची. अभंग क्रमांक दहा. स्वहिता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने. हरी तेथे संत संत तेथे हरी, ऐसे वेदचारी बोलताती. ब्रह्मा डोळा साते वेदार्थ ना कळे, तेथे हे आंधळे व्यर्थ होती. वेदार्थाचा गोवा कन्या अभिलाष, वेदे नाही ऐसे सांगितले. वेदांची ही बीजाक्षरे हरी दोन्ही, ऐका जनार्दनी हरी बोला. अभंग क्रमांक अकरा. सत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया, आनंदपदी जया म्हणती हरी. सत्पद निर्गुण चित्पद सगुण, सगुण निर्गुण हरी पायी. तत्सदिती ऐसे पैल वस्तुवरी, गीते माझी हरी बोलियेले. हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकांसी, अभिमानी यांसी नरकवास. असती भाती प्रिय ऐशी पदे तिनी, ऐका जनार्दनी तेची झाले. अभंग क्रमांक बारा. नाकळे ते कळे, कळे ते नाकळे, वळे ते ना वळे गुरुविणे. निर्गुण पावले सगुणी भजता, विकल्प धरिता जिव्हा झडे. बहुरूपी घरी संन्यासाचा वेश, पाहोन तयास धन देती. संन्याशाला नाही बहुरूपी याला, सगुणी भजला तेथे पावे. अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी, ऐका जनार्दनी ओळखिले.
अभंग क्रमांक तेरा. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैचे. नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो. पवित्र ते कुळ धन्य त्याची माय, हरी मुखे गाय नित्य नेमी. काम क्रोध लोभ जयाचे अंतरी, नाही अधिकारी ऐसा येथे. वैष्णवाचे गुह्य काढिले निवडुनी, ऐका जनार्दनी हरी बोला. अभंग क्रमांक चौदा. हरी बोला देता हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला. हरी बोला गाता हरी बोला खाता, सर्व काय करिता हरी बोला. हरी बोला एकांती हरी बोला लोकांती, देह त्यागांती हरी बोला. हरी बोला भांडता हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. हरी बोला जनी हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. अभंग क्रमांक पंधरा. ऐक तीन पाच मेळा पंचवीसांचा, छत्तीस तत्वांचा मूळ हरी. कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोलिजेते. जीव शिव दोन्ही हरिरूप तरंग, सिंधू तो अभंग नेने हरी. शक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवर भासे मिथ्या सर्प. क्षेत्र क्षेत्रज्ञाते जाणताती ज्ञानी, ऐका जनार्दनी हरी बोला. अभंग क्रमांक सोळा. कल्पने वाचुनी कल्पिला जो ठेवा, तेने पडे गोवा नेने हरी. दिधल्या वाचुनी फळप्राप्ती कैची, इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा. इच्छावे ते जवळी चरण हरीचे, चरण सर्व नारायण देतो तुझ. न सुटे कल्पना अभिमानाची, गाठी घेता जन्म कोटी हरी कैचा. एका जनार्दनी सापडली खून, कल्पना अभिमान हरी झाला. अभंग क्रमांक सतरा. काय पद्मिनीचे षडांसी सोहळे, वांझीसी दोहाळे कैची होती. अंधापुढे दीप खरासी चंदन, सर्पासी दुधपान करू नये. क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैचा, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये. खळाची संगती उपयोगासी न ये, आपणा अपाय त्याचे संगे. वैष्णवी कुपथ्य टाकीला वाळुनी, ऐका जनार्दनी तेची भले. अभंग क्रमांक अठरा. न जायेची ताठा नित्य खटाटोप, मुंडुकी वटवट तैसे ते गा. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थविन पोथी वाचुनी काय. कुंकवा नाही ठावे म्हणे मी आहेव, भावाविन देव कैसा पावे. अनुतापेविन भाव कैसा राहे, अनुभवे पाहे शोधुनिया. पाहता पाहणे गेले ते शोधुनी, ऐका जनार्दनी अनुभविले.
अभंग क्रमांक एकोणीस. परिमळ गेलिया ओस फूल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. हाची अनुताप घेऊन सावध, काहीतरी बोध करी मना. ऐक तास उरला खटवांग रयासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. सापडला हरी तयाला साधनी, ऐका जनार्दनी हरी बोला. अभंग क्रमांक वीस. करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. जेणे बा न ये जन्म यमाचा यातना, ऐशिया साधना करा काही. साधनांचे सार मंत्रबीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, ऐक हरिनाम जपता घडे. ऐका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयेसी होय हरिरूप. अभंग क्रमांक एकवीस. बारा सोळा जणी हरिसी नेनती, म्हणून फिरती रात्रंदिवस. सहस्त्रमुखांचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला तेने सुखे. वेद जाणू गेला पुढे मौनावला, ते गुह्ये तुजला प्राप्त कैचे. पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा, दास सद्गुरूंचा तोची जाणे. जाणते नेनते हरीचे ठिकाणी, ऐका जनार्दनी हरी बोला. अभंग क्रमांक बावीस. पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिविन सार व्यर्थ भ्रम. शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरिसी जाणोनी हरीच झाले. यारे यारे धरू हरिनाम तारू, भावाचा सागरू भय नाही. साधुसंत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृतकृत्य. ऐका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलाविन सर्व वस्तू. अभंग क्रमांक तेवीस. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती तो लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताची. ऐका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरिकृपे त्याचा नाश झाला. अभंग क्रमांक चोवीस. दुर्बळाची कन्या समर्थाने केली, अवदसा निमाली दरिद्राची. हरिकृपा होता भक्ता निघती दांदे, नाचती स्वानंदे हरिरंगी. देवभक्त काही ऐकरूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे. पाजळली ज्योती कापुराची वाती, ओवाळीता आरती भेद नुरे. ऐका जनार्दनी कल्पेची मुराला, तोची झाला ब्रह्मरूप.
अभंग क्रमांक पंचवीस. मुद्रा ती पाचवी लावूनिया लक्ष, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भारले तोची हरी. कर्म उपासना ज्ञानमार्गी झाले, हरिपाठी आले सर्व मार्गी. नित्य प्रेमाभावे हरिपाठ गाय, हरिकृपा होय तयावरी. झाला हरिपाठ बोलणे येथुनी, ऐका जनार्दनी हरी बोला. इति श्री एकनाथ हरिपाठ समाप्त. श्री संत एकनाथ हरिपाठ. हा व्हिडिओ आवडल्यास आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V story insights या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.